साल एकोणीसशे तेहतीस भारतात पहिली टेस्ट मॅच झाली होती. त्यानंतर मागच्या एक्क्याण्णव वर्षात अनेक टेस्ट मॅचेस भारतात खेळल्या गेल्या. जागतिक क्रिकेटमध्ये बीसीसीआय सगळ्यात पॉवरफुल आणि श्रीमंत क्रिकेट संघटना बनली. I P L आणि जाहिरातींमधून एवढे पैसे आले की भारतात ठिकठिकाणी स्टेडियम्स तयार झाले. भारत अफगाणिस्तानसारख्या टीमला आपल्या देशातले स्टेडियम्स होम ग्राउंड म्हणून देऊ लागला. इन्फ्रास्ट्रक्चर, पैसे, सुविधा, ग्लॅमर सगळ्या बाबतीत भारतातलं क्रिकेट टॉप लेवलला पोहोचलं. दोन हजार वीस नंतर चार वर्षांच्या गॅपनं I C सीला भारतीय माणूस चेअरमन म्हणून मिळाला. थोडक्यात सगळीकडे हवा वाढली आणि मग ग्रेटर नोएडामध्ये एक टेस्ट मॅच नक्की झाली, अफगाणिस्तान विरुद्ध न्यूझीलंड. दोन्ही टीम्स आल्या, त्यांनी तयारी केली, पण मॅचचा एकही बॉल पडला नाही. पण यापेक्षा दुःखद हे होतं की ही मॅच व्हावी म्हणून ग्राउंड फॅननं सुकवण्याचा प्रयत्न झाला. शेजारच्या प्रॅक्टिस फील्डवरचे गवताचे तुकडे कापून मेन ग्राउंडवर चिटकवण्यात आले. या सगळ्या गोष्टींची चर्चा झाली आणि अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं पुन्हा कधीच इकडे येणार नाही असं स्टेटमेंट दिलं. पण ग्रेटर नोएडाच्या ग्राउंडवर नेमकं काय झालं, बीसीसीआयचं काय चुकलं आणि सगळ्या जगात नाचक्की का झाली, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी बघूयात अफगाणिस्तान भारताच्या ग्राउंडवर त्यांच्या टेस्ट मॅचेस का खेळतं. तर बीसीसीआयनं अफगाणिस्तानच्या टीमला सुरुवातीपासून मदत केली. त्यांना प्रॅक्टिस आणि मॅचेससाठी भारतातले काही ग्राउंड्स दिले. यातलंच एक होतं ग्रेटर नोएडाचं शहीद विजय सिंग पथिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स. इथं अफगाणिस्तान या आधीही खेळलं होतं, पण यावेळी आपण मॅचेससाठी लखनौ आणि देहराडूनमधल्या स्टेडियम्सची मागणी केली. पण बीसीसीआयनं आपल्याला तीन स्टेडियम्सचे पर्याय दिले, कानपूरचं ग्रीन पार्क, बँगलोरचं चिन्नास्वामी आणि ग्रेटर नोएडाचं स्टेडियम. यात आपण ग्रेटर नोएडाचं स्टेडियम निवडलं असा दावा अफगाणिस्तान क्रिकेट बोर्डानं केलाय. दिल्ली, उत्तर प्रदेशमध्ये अफगाणिस्तानच्या मॅचेससाठी गर्दी होते, त्यामुळं इथंही गर्दी होण्याची अपेक्षा होती. पण इथं मॅचचा ना टॉस झाला आणि ना मॅच. पण मॅच झाली का नाही तर याचं पहिलं कारण होतं पाऊस. आता समजा मॅचच्या दिवशी पाऊस पडला आणि त्यामुळे मॅच झाली नाही, तर यात बीसीसीआयची चूक कशी काय? तर टेस्ट मॅचच्या पहिल्या दोन दिवशी पाऊस पडलाच नाही. पाऊस पडला मॅच व्हायच्या आदल्या दिवशी, पण त्यानंतर पहिले दोन दिवस ग्राउंड सुकवण्यात गेले. आता कोणत्याही इंटरनॅशनल मॅचेस होणाऱ्या ग्राउंडला ड्रेनेज सिस्टीम चांगली असते. बँगलोरचं चिन्नास्वामी किंवा पुण्याचं गहुंजे इथलं स्टेडियम, यात पाऊस पडून गेल्यावर काही मिनिटात ग्राउंड सुकतं. पण ग्रेटर नोएडाच्या स्टेडियममध्ये मात्र ही परिस्थिती दिसून आली नाही, कारण पहिल्या दिवशी ग्राउंड सुकवायला पंखे आणले गेले, ब्रश आणले गेले, एका बाजूला ड्रेनेजमधून पाणी काढलं जात होतं, पण तरीही ग्राउंडमध्ये ओले पॅच राहत असल्यानं मॅच खेळवता येत नव्हती. परिस्थिती इतकी वाईट होती की साधा टॉस सुद्धा झाला नाही. मग दुसऱ्या दिवशीही पाऊस पडला नाही, पण तरीही ग्राउंड ओलं राहिलं. मिड ऑन आणि मिड ऑफला प्लेयर्स फिल्डिंगला थांबतात, त्या ठिकाणी ग्राउंड एवढं ओलं होतं की शेजारच्या प्रॅक्टिस आउटफिल्डमधले गवताचे पॅचेस काढण्यात आले आणि ते मेन ग्राउंडवर चिटकवण्यात आले. याचेही फोटो व्हायरल झाले आणि पार पाकिस्तान आणि बांगलादेशच्या चाहत्यांनी मापं काढली. त्यानंतर पुढचे तीन दिवस अधूनमधून पाऊस पडत राहिला आणि ग्राउंड सुकण्याची, मॅच होण्याची आशा संपल्यात जमा झाली. मॅच न होण्याचं दुसरं कारण होतं फेल गेलेलं मॅनेजमेंट. या ग्राउंडवर शेवटची इंटरनॅशनल मॅच खेळली गेली दोन हजार वीसमध्ये, तेही अफगाणिस्तान विरुद्ध आयर्लंडमध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा इथं खेळण्यासाठी अफगाणिस्तानच आलं, पण मागची चार वर्ष इथं ना डोमेस्टिक क्रिकेट झालं आणि ना इंटरनॅशनल क्रिकेट. त्यामुळं जेव्हा इथं इंटरनॅशनल टेस्ट मॅच होणार हे नक्की झालं तेव्हा हे ग्राउंड उभारणाऱ्या जी एन I D A कंपनीनं साठ लाख रुपयांची गुंतवणूक करून ग्राउंड तयार करायला सुरुवात केली, अशी माहिती काही माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्यानं दिली आहे. इथला मॅनेजमेंटचा डाव एवढा फसला की इंटरनॅशनल मॅच घेण्यासाठी जी ड्रेनेज सिस्टीम असायला हवी ती नव्हती. सोबतच जेव्हा पाऊस पडायला लागला तेव्हा सगळं ग्राउंड कव्हर करेल इतकी कव्हर सुद्धा ग्राउंड्समॅनकडे नव्हती. साहजिकच मैदानावर पॅचेस तयार झाले. इथे जेव्हा इंटरनॅशनल मॅचेस होतात तेव्हा मॅनेजमेंटकडून एक एक्सटर्नल एजन्सी हायर केली जाते आणि मग मॅच पार पाडण्यासाठी जे काही करावं लागतं त्या कामाची जबाबदारी या एजन्सीकडे दिली जाते. पण ग्रेटर नोएडाच्या ग्राउंडवर यावेळी ग्राउंड्समन म्हणून भाड्यानं माणसं आणावी लागली. अशी माणसं ज्यांनी कधीही क्रिकेटच्या ग्राउंडवर कामच केलं नव्हतं. साहजिकच त्यांच्याकडूनही चुका होत गेल्या आणि ग्राउंड काही मॅचसाठी तयार झालं नाही. जर एखादं इंटरनॅशनल ग्राउंड असेल तर तिथं मॅचेस होत नसतानाही देखरेख ठेवली जाते. ग्राउंडचा मेंटेनन्स वेळोवेळी पार पाडला जातो, खास करून पावसाळ्यात जास्त देखभाल केली जाते. पण इथे इंटरनॅशनल टेस्ट मॅच होणार हे नक्की झाल्यावर ग्राउंड मॅनेजमेंटनं तयारी करायला सुरुवात केली आणि डाव हुकला तो हुकलाच. तिसरं कारण होतं इथं डोमेस्टिक मॅचेस होत नसताना इंटरनॅशनल मॅचेस खेळवण्याची चूक. दोन हजार सोळामध्ये या ग्राउंडवर दुलीप ट्रॉफीच्या डे नाईट मॅचेस पिंक बॉलवर खेळवण्यात आल्या होत्या. बीसीसीआयनं पहिल्यांदाच असा प्रयोग केल्यानं त्याची चर्चा झाली. पण त्यानंतर बीसीसीआय असेल किंवा उत्तर प्रदेश क्रिकेट असोसिएशन इथं डोमेस्टिक मॅचेस घ्यायलाही हात आखडता घेऊ लागले. दोन हजार एकोणीसमध्ये झालेली दिल्ली विरुद्ध हरियाणा ही कुचबिहार ट्रॉफीची मॅच इथं झालेली शेवटची डोमेस्टिक मॅच होती, तेही त्यावेळेस इतर कुठलंच ग्राउंड उपलब्ध नव्हतं म्हणून. जर उत्तर प्रदेश क्रिकेट असोसिएशनला एन सी आरमध्ये डोमेस्टिक मॅचेस घ्यायचे असतील तर ते मोहन मिकिन्स ग्राउंड आणि नेहरू स्टेडियममध्ये मॅचेस घेतात, पण ग्रेटर नोएडाच्या या स्टेडियममध्ये नाही. म्हणजेच ज्या स्टेडियमकडे त्या राज्याचं क्रिकेट असोसिएशनच दुर्लक्ष करतं तिथं दोन देशांमधली इंटरनॅशनल टेस्ट मॅच खेळायचं ठरलं आणि एक्क्याण्णव वर्षांच्या इतिहासात भारतात पहिल्यांदाच एखादी टेस्ट मॅच एकही बॉल न पडता, अगदी टॉसही न होता रद्द झाली. मग या सगळ्यात बीसीसीआयची इज्जत कशी काय गेली? तर या ग्राउंडची जबाबदारी उत्तर प्रदेश क्रिकेट असोसिएशनची आहे आणि बीसीसीआयनं करप्शनच्या आरोपांखाली दोन हजार सतरामध्ये या ग्राउंडवर बंदी घातली होती असा दावा आता करण्यात येतोय. पण तरीही भारतातल्या क्रिकेटचा संपूर्ण कंट्रोल बीसीसीआयकडे आहे, त्यामुळं त्यांनाच यासाठी जबाबदार धरण्यात येत आहे. कारण ज्या ग्राउंडवर बीसीसीआय डोमेस्टिक मॅचेस घेत नाही ते ग्राउंड बीसीसीआयनं इंटरनॅशनल मॅचचा पर्याय म्हणून अफगाणिस्तानला दिलं, तिथंच झाला फाऊल. त्यानंतर ग्राउंड झाकायला पुरेसे कव्हर्स नसणं, मॅच सुरू करायचे असताना कव्हर्स कमी पडतायत हे लक्षात आल्यावर दुसरीकडून कव्हर्स आणणं, फॅन आणि ब्रशनं ग्राउंड सुकवायचा प्रयत्न करणं, या सगळ्या गोष्टी कॅमेरावर दिसल्या. त्यात काही माध्यमांनी ग्राउंडमध्ये जेवणाची भांडी टॉयलेटमधल्या पाण्यानं धुतली अशाही बातम्या दिल्या. साहजिकच जगातलं सगळ्यात श्रीमंत क्रिकेट बोर्ड असणाऱ्या बीसीसीआयकडे या साध्या सुविधा नाहीत का असा प्रश्न विचारला जाऊ लागला. दोन हजार तेवीस मध्ये I P L final वेळी जगातलं सगळ्यात मोठं क्रिकेट स्टेडियम असलेल्या मोदी स्टेडियमवर स्पंज वापरून पिच सुकवण्याचे प्रयत्न सुरू असल्याचंही दिसून आलं होतं. त्यानंतर वर्ल्ड कपमध्ये न्यूझीलंडच्याच प्लेयर्सनं भारतातल्या ग्राउंडच्या आउटफिल्डमुळे दुखापती होत असल्याची आणि ही आउटफिल्ड जागतिक दर्जाची नसल्याची टीका केली होती. आता त्याच न्यूझीलंडच्या प्लेयर्सला भारतात येऊन पाच दिवस नुसतं बसून राहावं लागलं, त्यांची टेस्ट मॅच झालीच नाही. एका बाजूला बीसीसीआयचा जगातली सगळ्यात श्रीमंत क्रिकेट संघटना म्हणून लौकिक आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल न्यूट्रल ठिकाणी घ्यावी, पुढे जाऊन भारतात घ्यावी यासाठी बीसीसीआयचे प्रयत्न सुरू आहेत. आणि दुसऱ्या बाजूला भारतातल्याच एका ग्राउंडवर टेस्ट मॅच होत नाही, ज्याला पाऊस हे फक्त निमित्त असतं आणि विषय गणतो तो मिसमॅनेजमेंटमुळं. त्यातही ही गोष्ट आणखी नाचक्की करणारी ठरते जेव्हा अफगाणिस्तानचे प्लेयर्स आणि क्रिकेट बोर्डाचे अधिकारी आम्ही परत इथे येणार नाही, मागच्या चार वर्षात इथली परिस्थिती बदललेली नाही, यापेक्षा जास्त चांगल्या सुविधा आम्ही अफगाणिस्तानमध्ये तयार केल्या आहेत असं म्हणतात. तेव्हा तुम्हाला काय वाटतं, लांबचा फायदा बघण्याच्या नादात बीसीसीआयनं जवळच्या गोष्टीचं नुकसान करून घेतलंय का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.